So hey guys, welcome back to my YouTube channel once again. As usual गाडीमध्ये लगेजेस. सो आम्ही कुठेतरी जाणार आहे का, कारण माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे उद्या. बाकीचे जे प्रोग्राम्स होते त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो अगोदरच, बट आम्ही परत आलो कारण की आमची थोडी थोडी शॉपिंग राहिली होती. सो एक कॅडबरी आपण हिला देऊयात.
Thank you.
Welcome.
गाडीत बसलं की श्रुतीला पहिलं खायला लागतं.
हा.
खायच्याच कामाची श्रुती.
<laughs> गाईज,
पाणी नाहीये.
आहे. लास्ट व्लॉग मध्ये पण ही हेच बोलली होती, <coughs> खायच्या कामाची आहे. स्वतः पण खाते, मला पण नाही खाऊन देत. सो गाईज, माझे पप्पा येतात आहे मेडिसिन्स वगैरे घेऊन. त्यांच्या पायाला लागलंय. आम्हाला सोडून ते लगेच ड्युटीवर जाणार आहेत. काय करते? हम्म.
खरं आहे ना, काय काय चटका बसले, काय बसल्याशिवाय मिळतं.
मिळतंय का कुठलं?
सो गाईज, आता माझा भाऊ आलेला आहे.
प्लीज मला.
त्याचा जो हेअरकट आहे तो पूर्ण फ्लॉप झालेला आहे. त्यांनी वेगळाच काहीतरी कट करून आलाय आणि आता बोलतोय मला या संकटातून बाहेर, कारण उद्या आमच्या घरात लग्न आहे. दाखव तुझा हेअरकट. <laughs> आणि त्याला इथे मागे इन्फेक्शन झालंय, तर पूर्ण घाण दिसतोय. <laughs> लाली लालू. सो गाईज, आता मी थोडा वेळ रेस्ट करणार आहे. मग आमची मेहंदी आर्टिस्ट येणार आहे मेहंदी काढायला. मेहंदी काढून आम्हाला जायचं आमच्या आत्याच्या घरी, अं, माझ्या मोठ्या आत्यांच्या घरी. तिकडेच आम्ही जेवण वगैरे करेल. मग आम्ही लेट नाईट घरी येईल. अजून तर काही प्लॅन्स असे एकदम फिक्स नाही आहे. मेहंदीवाली कधी येते त्याच्यावरती पण डिपेंड करेल. सो आता मी थोडा वेळ रेस्ट करते, कारण की दिवसभर मी इकडे तिकडे इकडे तिकडेच फिरत बसले. आम्ही जेव्हा इथे पोचलो त्याच्यानंतरून लगेच मी आजीला घेऊन तिला ना बँगल्स भरायचे होते, सो मग मी तिकडे घेऊन गेले तिला. मग आणि आज मी जेवली नाही आहे, मी फक्त भेळ खाल्लेली आहे आणि चहा पिलेली आहे, मी जेवली नाही आहे. तर आता मग रेस्ट करून मी भेटते नंतरून, काय होतंय काय नाही सांगते तुम्हाला. सो गाईज, हे आमचे कपडे इग्नोर करा, because आम्हाला अ, कपडे वाळत घालायला स्पेसच नाही आहे बिलकुल. म्हणजे पूर्ण हे ओपन आहे, जसे की तुम्ही बघू शकता. ते जे टेंट आहे हे वालं, त्याच्यामध्ये सगळं माझ्या पप्पांचं जे ते भजन वगैरे करतात त्याचं सगळं सामान आहे. ये.
सो गाईज, मला यांनी झोपून नाही दिलेलं आहे. मी माझ्या आजीसोबत चालली आहे आजीच्या फ्रेंडला भेटायला.
आज म्हातारी पडली.
हा.
जेवण पलीकडे नेऊन थोडं चालेल मेहंदी.